नमस्कार सर्व रसिक श्रोते मायबापांना SP Bankar चॅनलतर्फे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. रामकृष्ण हरी, जय हरी. मित्रांनो, आज आपणासाठी उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे हा अभंग संत तुकोबारायांचा काळी 2 मध्ये नोटेशन देण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप सुंदर असा अभंग आहे हा. आपण माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास विनंती करतो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपणाला ताबडतोब नवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती भेटतील. अभंगाचं नोटेशन देऊया. मी पहिल्यांदा गाऊन दाखवलेलाच आहे, व्हिडिओ माझा पहिला यूट्यूब चॅनलवरती आहेच, तरी तो बघा आवाजाने आणि आता हा नोटेशनचा पण हे बघून घ्या. चला तर मित्रांनो, पट्टी काळी 2 मध्ये घेतलेला आहे आणि काळी 2चे स्वर सर्व आहेत. त्यामध्ये ग आणि नी कोमल स्वर लागलेला आहे. ग नी हे कोमल स्वर आहेत आणि राग आहे भीमपलाशी, भजनी ठेका. तर बघा आता आपण पहिले आरोह अवरोह बघूया. सा ग म प नि सा सा नि प म ग सा. हे आरोह अवरोह झालं. आता सुरुवात करू आपण. उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड पाहिले उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ओ उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. उदंड पाहिले उदंड ऐकिले, प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा. शब्दशः नोटेशन बघा. उदंड पपनी उदंड पपनी पाहिले सा ग ग सा ग ग पाहिले पाहिले उदंड पाहिले उदंड ऐकीले रे रे सा नि सा सा उदंड ऐकीले रे रे सा नि सा सा. शब्दशः नोटेशन दिलं. पुन्हा बघा. उदंड पाहिले उदंड ऐकीले उदंड पाहिले उदंड ऐकीले प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा प प नि सा ग ग रे रे सा नि सा सा उदंड पाहिले उदंड ऐकीले. पहिला अंतरा झाला. आता त्याच्या पुढचं अंतरा बघा. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे उदंड वर्णिले क्षेत्र महिमे निसानी उदंड निसानी उदंड वर्णिले वर्णिले सानी प सानी प वर्णिले. शब्दशः नोटेशन हे बघा, लिहून घेण्यासाठी तुम्हाला ते उपयोगी पडेल, लिहून घेऊ शकता तुम्ही आणि नंतर त्याच्यावर प्रॅक्टिस करू शकता. म्हणून मी तुम्हाला शब्दशः नोटेशन देतोय. उदंड निसानी उदंड वर्णिले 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 सानी प क्षेत्र क्षेत्र मग क्षेत्र मग महिमे महिमे. बघा, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. पुढं आणखीन डबल म्हणता आणि हो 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 उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. पुन्हा तसंच आहे. उदंड वर्णिले क्षेत्र महिमे निसा निसा नि प म ग म म म निसा निसा नि प म ग म म उदंड वर्णिले क्षेत्र महिमे उदंड वर्णिले क्षेत्र महिमे नि सा नि सा नि प म ग म म उदंड वर्णिले क्षेत्र महिमे ओ हो हो ओ हो प नि सा ओ हो ओ प नि सा प नि सा उदंड वर्णिले क्षेत्र महिमे ओ. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. नोटेशन बघा. ग म प सा नि प म ग सा नि ग सा सा नि ग सा. बघा, ऐसी गम ऐसी चंद्रभागा प सा नि प चंद्रभागा प सा नि प प सा नि प चंद्रभागा ऐसी चंद्रभागा ऐसे ऐसे मग ऐसे मग भीमा तीर सा नि ग सा सा नि ग सा भीमा तीर भीमा तीर भीमा तीर. बघा, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. बाकी सर्व नोटेशन सेमच आहे, काही बदल नाही आहे. तर याचा अंतरा पुढचा एक घेऊया. ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, प प नि सा ग ग रे सा नि सा सा, प प नि सा ग ग रे सा नि सा सा, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, प प नि सा ग ग सा नि सा सा ऐसा प प विटेवरी नि सा ग ग नि सा ग ग विटेवरी देव कोठे देव कोठे रे सा नि सा सा देव कोठे रे सा नि सा सा ऐसा विटेवरी देव कोठे ऐसा विटेवरी देव कोठे हो ऐसा विटेवरी देव कोठे ऐसा विटेवरी देव कोठे नि सा नि सा नि प म ग म म म ऐसा विटेवरी देव कोठे नि सा नि सा नि प म ग म म नि सा नि सा नि प म ग म म ऐसा विटेवरी देव कोठे ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. बघा, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. सेम आता नोटेशन इथने पुढे सर्व चरणाला. ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसे संत जन ऐसे हरिदास, ऐसा नाम घोष सांगा कोठे हो, ऐसा नाम घोष सांगा कोठे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर. तुका म्हणे आम्हा कारणे, तुका म्हणे आम्हा कारणे, पंढरी निर्माण केली देवे हो, पंढरी निर्माण केली देवे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर.
मित्रांनो, आता आपण नोटेशन दिलेलं आहे. काही अडचण असल्यास आपण कमेंट करून सांगा मला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी.